बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. नगर परिषदेच्या सभागृहात प्रांताधिकारी हेमंत निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सोडत काढण्यात आली. सावंतवाडी नगर परिषदेचं नगराध्यक्षपद यापूर्वीच सर्वसाधारण महिला वर्गासाठी आरक्षित झालं होतं. पाहुयात याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस.
सावंतवाडी नगर परिषदेचं आरक्षण जाहीर झालं. नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्यानंतर आज नगरसेवक पदासाठी जी आरक्षणं होती ती जाहीर झालेली आहेत. एकूण जे 10 प्रभाग आहेत त्याच्यातनं 20 वॉर्ड आहेत आणि त्या 20 वॉर्डमधनं 20 नगरसेवक आहेत ते निवडून येणार आहेत आणि त्यांचं आरक्षण आज सावंतवाडीमध्ये जाहीर झालं. प्रांताधिकारी हेमंत निकम असतील, CEO Vinayak Onkar असतील, प्रशासकीय अधिकारी वैभव अंधारे असतील यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेला अनेक इच्छुक उमेदवार, आजी माजी नगरसेवक आहेत ते उपस्थित होते. इच्छुकांसाठी काही जणांसाठी आनंदाची बातमी तर काही जणांसाठी ही धक्का देणारी बातमी ठरली आहे. काही जणांचे पत्ते ह्या आरक्षणात कट झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर प्रभागनिहाय आपण आरक्षण या ठिकाणी आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षण राखीव झालेलं आहे. तर सर्वसाधारण ब वर्गातनं राखीव झालं आहे. भटवाडीचा साधारण हा भाग आहे, प्रभाग क्रमांक 1 मध्ये जो येतोय त्याच्यासाठीची हे आरक्षण आहे. प्रभाग क्रमांक 2 साधारण बाहेरचा वाडा किंवा इतर परिसर त्यामध्ये येतोय, त्यात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण अशी आरक्षणं पडलीत. प्रभाग क्रमांक 3 त्यामध्ये साधारण वैश्यवाड्याचा समावेश आहे, त्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलं आहे. सर्वसाधारण या प्रवर्गातनं पुरुष किंवा महिला या दोघांनाही संधी मिळू शकते. शक्यतो पुरुषांना संधी तिथे मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 4 झिरंग किंवा त्या भागाचा विचार करता सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण याच्यासाठी हे आरक्षण पडलं. याही सर्वसाधारण प्रवर्गातनं पुरुषांना खऱ्या अर्थानं संधी चालून आलेली आहे, मात्र महिलासुद्धा त्या ठिकाणी दावा करू शकते. प्रभाग क्रमांक 5 माठेवाड्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलेलं पाहायला मिळतं. इकडे हे आरक्षण वेगळ्या पद्धतीचं आहे. प्रभाग क्रमांक 60 साधारण बाजारपेठेचा एरिया आणि सगळा परिसर त्यामध्ये आहे, त्यात सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक 7 खासकीलवाडा भाग आणि इतर भाग त्यामध्ये येतो, त्यात सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशी आरक्षणं पडलीत. प्रभाग क्रमांक 8 ज्यामध्ये सालईवाड्याचा समावेश आहे, त्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण अशा पद्धतीचं आरक्षण पडलं आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये नामप्र महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण पडलं आहे. साधारण न्यू सालईवाडा जो परिसर आहे त्या परिसराचा समावेश या प्रभागात होताना दिसतोय. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे प्रभाग क्रमांक 10 जुस्तीन नगर आंबेडकर नगर परिसरातला हा प्रभाग आहे, त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिला आणि अनुसूचित जातींसाठी सर्वसाधारण आरक्षण त्या ठिकाणी पडले. अशा पद्धतीनं 10 प्रभागातनं 20 सदस्यांसाठीचं आरक्षण आज जाहीर झालेलं आहे. काही इच्छुकांचे पत्ते यामध्ये कट झालेले आहेत, तर काहींना जे तिथे इच्छुक होते त्यांचे प्रभाग कायम राहिलेले आहेत, त्या पद्धतीचं आरक्षण त्यांना पडलेलं आहे. निश्चितच लवकरच आता मतदार यादी जाहीर होणार आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांनी पूर्ण ह्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केलेली दिसते. त्यात आज आरक्षण पडल्यानंतर जे इच्छुक आहेत, ज्यांचे पत्ते कायम राहिलेत, ते मात्र आजपासून कामाला लागताना दिसणार आहेत. दिवाळी ही उमेदवारांची गोड होणार आहे आणि मतदारांची सुद्धा गोड होण्याची शक्यता या निमित्ताने आहे आणि त्या पद्धतीचं वातावरण शहरात पाहायला मिळतं. बरेच वर्ष शहराची ही निवडणूक लांबली होती. जवळपास 2015 नंतर हे आरक्षण आज पडतंय. 2016ला नवीन बॉडी इथे बसली होती आणि त्यानंतर प्रशासकीय राजवटीनंतर बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा नगराध्यक्ष आणि जनसेवक हे नगरसेवक जे आहेत ते इथे येणार आहेत आणि लोकांचं राज्य पुन्हा एकदा या नगरपालिकेवर पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे निश्चितच नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये समाधान असताना आजच्या या आरक्षणामुळे काही ठिकाणी गम आहे पण बऱ्याच ठिकाणी खुशी आहे असं म्हणायला हरकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.